कल्याण शिळफाटा रस्त्यावरील पलावा चौकात असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाकरिता मौजे निळजे व काटे येथील शेतकरी भूमिपुत्रांच्या जमिनी पूर्वीपासून संपादित झालेल्या आहेत. असे असताना समाज माध्यमामध्ये या रेल्वे उड्डाणपुलाच्या सातत्याने पलावा पूल असा उल्लेख होत होता. त्यामुळे येथील दोन्ही गावांच्या भूमिपुत्रांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. याबाबत मागील 2 महिन्यापासून दोन्ही गावच्या गावकऱ्यांनी सूचना करून या पुलास काटई निळजे रेल्वे उड्डाणपूल असे नाव देण्याचे सुचवले. त्या अनुषंगाने 2 दिवसापूर्वी या दोन्ही गावच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून सदरच्या नावाचे फलकाचे अनावरण करून जाहीर केले. दुसऱ्या दिवशी या चौकातील नव्याने तयार झालेल्या उड्डाणपुलाचे उद्घाटन करण्यात आले. परंतु या कल्याण शिळफाटा रस्त्यातील तिसऱ्या मार्गातील रस्ता बाधित शेतकरी भूमिपुत्रांना अजूनही मोबदला मिळालेला नसताना फक्त पलावा चौकातील वाहतूक समस्या दूर करण्यासाठी या पुलाकरिता बाधित होणाऱ्या फक्त 9 शेतकऱ्यांना मोबदला देऊन हा पूल तयार करण्यात आला आहे. याचाच अर्थ तहान लागली की विहीर खोदायची असाच प्रयत्न MSRDCकडून केला जात आहे. हा उड्डाणपूल होऊनही वाहतूक समस्या सुटणार नाही. याकरता या रस्त्यावरील सर्व बाधितांना मोबदला देऊन सपाटीकरण रुंदीकरण करावे असे रस्ता बाधित शेतकरी गजानन पाटील यांचे म्हणणे आहे. Bureau report, Dombivli fast.